हॅलो, नमस्कार. PRP किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत गावरान असा हिरव्या मिरचीचा ठेचा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे 100 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याला स्वच्छ धुवून एका मिरचीचे 2 किंवा 3 भाग होतील असं कट करून घ्यायचं. आता या मिरच्या आपण भाजून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या भाजण्यासाठी मी इथे एक लोखंडी कढाई घेतलेली आहे. यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये या मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्यांना छान काळे डाग पडेपर्यंत मिरच्या भाजून घ्यायच्या. खूप जणांना असं वाटतं की हिरव्या मिरचीचा ठेचा हा खलबत्त्यात वाटलेलाच छान लागतो, मिक्सरमध्ये छान होत नाही. म्हणून मी आज तुम्हाला खलबत्त्यामध्ये न वाटता मिक्सरमध्ये छान गावरान झणझणीत असा ठेचा बनवून दाखवत आहे. मिरच्या हलक्याशा भाजल्या गेल्या की यामध्ये एक गड्डी लसूण घालायचा. जेवढा जास्त लसूण घातला तेवढा ठेचा हा छान लागतो. तुम्ही लसूण जास्तही घालू शकता. मिरच्यासोबत लसूणही छान भाजून घ्यायचा. मिरच्या व लसूण छान भाजला गेलेला आहे. आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊ व थंड होण्यासाठी ठेवू. हा ठेचा तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भात वरणासोबत तोंडी लावण्यासाठीही खाऊ शकता. हा ठेचा खाण्यासाठी खूप छान चविष्ट असा लागतो. त्याच कढाईमध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घालायचा. यामध्ये अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. आपण मिरच्या भाजतेवेळी जे तेल घातलेलं आहे त्याच तेलामध्ये हा कांदा परतवून घ्यायचा. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. कांदा भाजतोय तोपर्यंत इकडे आपल्या हिरव्या मिरच्याही थंड झालेल्या आहेत. आता याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. लक्ष असू द्या, मिरच्या ह्या थंड झालेल्या असाव्यात, गरम राहिल्या नाही पाहिजे. यामध्ये आता एक मोठा चमचा जिरे घालायचे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं. ठेच्यामध्ये थोडंसं मीठ हे जास्त लागतं. तुम्ही यामध्ये जाड मीठ पण घालू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे बारीक मिठाचाही वापर करू शकता. मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. अगोदर मिरच्या ह्या बारीक करून घ्यायच्या, मग यामध्ये शेंगदाणे घालून परत एकदा जाडसर असं वाटून घ्यायचं. सुरुवातीला दोन्ही एकदाच मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही, अगोदर हे जाडसर वाटून घेऊ. इथे पाहू शकता छान जाडसर असं हिरव्या मिरचीचा ठेचा झालेला आहे. यामध्ये आता भाजलेले शेंगदाणे घालायचे व परत एकदा बारीक करून घ्यायचं. शेंगदाणे अगदी बारीक झाले नाही पाहिजे, अशा प्रकारे जाडसर राहिले तरी खूप छान लागतात. मिरच्या बारीक करून घेईपर्यंत इथे आपला कांदाही छान परतवून झालेला आहे. कांदा छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये वाटून घेतलेला ठेचा घालायचा. ठेचा घातल्यानंतर याला सतत फिरवत राहायचं. मीडियम गॅसवर याला एक 7 ते 8 मिनिट छान असं परतवून घ्यायचं.
यामध्ये आता अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. येथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून याला सतत फिरवत राहायचं, जेणेकरून ठेचा हा करपणार नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. ठेचा छान परतवून झाल्यानंतर यामध्ये तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. इथे आपला छान गावरान झणझणीत ठेचा बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच झणझणीत रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट मध्ये सांगा. Like, share and subscribe. Bye bye. Subscribe करा.